नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस, आरोग्य, न्यायालय, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हा आपला आजचा सातवा पाठ असणार आहे. व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, दोन हजार तेवीसमध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, रुपिका ग्रोव. रुपिका ग्रोव यांनी मिस इंडिया वनचे विजेतेपद पटकावले आहे. तर पर्यायाची माहिती घेऊया. बघा, पर्याय ड शेनिस पॅलासिओस. तर शेनिस पॅलासिओस यांना कोणता पुरस्कार मिळाला? तर बघा, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस या शेनिस पॅलासिओस बनल्या आहेत. रिजुल मैनी कोण बनल्या? तर बघा, मिस इंडिया यू एस ए दोन हजार तेवीस, मिस इंडिया यू एस ए दोन हजार तेवीस. आणि प्रियान सेनन कोण बनले? तर बघा, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस. पुन्हा एकदा सेनिस पॅलासिओस मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस, रिजुल मैनी मिस इंडिया यू एस ए दोन हजार तेवीस आणि प्रियान सेनन मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस. आणि मिसेस इंडिया वनचे विजेतेपद विचारले तर रुपिका ग्रोव. पुढचा प्रश्न, उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्वारो कोणत्या ठिकाणाला धडकले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, मादागास्कर. मादागास्कर या ठिकाणी उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्वारो हे धडकले आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, अरुणा नायर. अरुणा नायर यांची रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पर्यायाबद्दल माहिती घेऊया. बघा, पहिला आहे नितीन करीर. तर नितीन करीर यांची महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. प्रमोद अग्रवाल, तर प्रमोद अग्रवाल यांची Bombay stock exchange Bombay stock एक्सचेंजच्या अध्यक्षपदी प्रमोद अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि नीना सिंह, तर नीना सिंह यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S F याच्या महासंचालकपदी नीना सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करायची आहे.
त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, देशात पहिल्या आरोग्यदायी आणि स्वच्छ स्ट्रीट फूड प्रसादमचे उद्घाटन कोठे झाले आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यात आरोग्यदायी आणि स्वच्छ स्ट्रीट फूड प्रसादमचे उद्घाटन झाले आहे. तर मध्य प्रदेशचे नुकतेच मुख्यमंत्री कोण बनले तर ते बघा मोहन यादव. मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री बनले आहेत. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, यू के सरकार सरकारकडून नाईटहूड ही पदवी कोणाला बहाल करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय क डॉक्टर अमृतपाल सिंग. डॉक्टर अमृतपाल सिंग यांना यू के सरकारकडून नाईटहूड ही पदवी बहाल करण्यात आली आहे. तर ती कशासाठी करण्यात आली तर बघा वैद्यकीय सेवांसाठी. वैद्यकीय सेवांसाठी अमृतपाल यांना नाईटहूड ही पदवी बहाल करण्यात आली आहे. तर कोणाकडून बहाल करण्यात आली तरी बघा ब्रिटनचे जे राजे आहेत तिसरे, चार्ल्स तिसरे यांच्या हस्तेही अमृतपाल सिंग यांना प्रदान करण्यात आले आहे. कोणातर्फे? ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे, चार्ल्स तिसरे जे काही ब्रिटनचे राजे आहेत यांच्यातर्फे नाईटहूड ही पदवी अमृतपाल सिंग यांना बहाल करण्यात आली आहे. आणि ब्रिटनचे पंतप्रधान कोण आहेत तर ते बघा ऋषी सुनक. ऋषी सुनक हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीने कृष्णा गोदावरी खोऱ्यात प्रथमच तेल उत्पादन सुरू केले आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय O N G C. O N G C या कंपनीने कृष्णा गोदावरी खोऱ्यात प्रथमच तेल उत्पादन सुरू केले आहे. तर ओ एन जी सीचा फुल फॉर्म काय तर बघा oil and natural gas corporation म्हणजेच तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राज्य सरकार राज्यात फार्मा पार्क उभारणार आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय ब उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्य सरकार हे राज्यात फार्मा पार्क उभारणार आहे. तर ते कोठे उभारणार आहे असं विचारलं तर बघा ललितपूर बुंदेलखंड, ललितपूर बुंदेलखंड या ठिकाणी हे उभारणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत तर बघा योगी आदित्यनाथ.
त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये एक लाखापेक्षा कमी लोकसंख्येच्या शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील कोणते शहर देशात प्रथम क्रमांकावर आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय ब सासवड. सासवड हे शहर एक लाखापेक्षा कमी लोकसंख्येच्या शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रथम क्रमांकावर आहे. आणि एक लाखापेक्षा अधिक शहरांमध्ये नवी मुंबई, नवी मुंबई हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे. आणि पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर पिंपरी चिंचवडला वॉटर प्लस दर्जा मिळाला आहे. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये वॉटर प्लस दर्जा मिळाला आहे. त्यानंतरचा नवा प्रश्न विचारला आहे, कोणत्या ठिकाणच्या हनुमानगडी बेसन लाडूला जी I tag प्राप्त झाले आहे? योग्य उत्तर पर्याय क अयोध्या. अयोध्या या ठिकाणच्या हनुमानगडी बेसन लाडूला जी I tag प्राप्त झाला आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न, बारा जानेवारी हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला? योग्य उत्तर असणारे पर्याय ड राष्ट्रीय युवा दिवस. राष्ट्रीय युवा दिवस हा बारा जानेवारी हा दिवस देशात राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तर ते कोणाच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येतो? तर बघा स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांच्या स्मरणार्थ देशात बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय बालिका दिवस बावीस जानेवारी, प्रवासी भारतीय दिवस नऊ जानेवारी, विश्व हिंदी दिवस दहा जानेवारी. त्यानंतरचा बघा अकरावा प्रश्न, अठराव्या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? योग्य उत्तर असणार पर्याय ब कतार. कतार या देशामध्ये अठराव्या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस या आयोजित करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धेमध्ये एकूण चोवीस देशांचा सहभाग असणार आहे.
त्यानंतरचा बारावा प्रश्न आहे, जगातील प्रभावशाली पासपोर्ट दोन हजार चोवीसच्या यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? योग्य उत्तर असणार पर्याय अ ऐंशीव्या. भारताचा ऐंशीवा क्रमांक आहे जगातील प्रभावशाली पासपोर्ट दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये. दोन हजार तेवीसच्या यादीमध्ये विचारलं तर बघा त्र्याऐंशीवा होता. जगातील प्रभावशाली पासपोर्ट दोन हजार तेवीसच्या यादीत त्र्याऐंशीवा होता, दोन हजार चोवीसच्या यादीत ऐंशीवा आहे. त्यानंतरचा बघा तेरावा प्रश्न विचारला आहे, पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर असणार पर्याय क पैठण. छत्रपती संभाजीनगरमधील पैठण या ठिकाणी पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन हे करण्यात आले आहे. याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर ते बघा सुरेश सावंत. सुरेश सावंत हे बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये कोणास फास्ट मूव्हर सिटी अवॉर्ड मिळाला आहे? योग्य उत्तर असणार पर्याय अ पणजी. पणजी या शहराला फास्ट मूव्हर सिटी अवॉर्ड दोन दोन हजार तेवीस या स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कारामध्ये फास्ट मूव्हर सिटी अवॉर्ड हा पणजी या शहराला मिळाला आहे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये स्वच्छ राजधानीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर असणारा पर्याय ब भोपाळ. मध्य प्रदेशची जी राजधानी आहे भोपाळ, तर भोपाळ या राज्याला स्वच्छ आपला भोपाळ या राजधानीला स्वच्छ राजधानीचा पुरस्कार हा मिळाला आहे. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक किती शहरांना वॉटर प्लस दर्जा मिळाला आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय ब एकवीस. एकवीस शहरांना वॉटर प्लस दर्जा मिळाला आहे. आणि वॉटर प्लस दर्जा सर्वाधिक कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर तो बघा महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याला वॉटर प्लस दर्जा हा सर्वाधिक मिळाला आहे. दोन हजार तेवीस स्वच्छता सर्वेक्षण याबाबत थोडी माहिती पाहूया, नोट डाऊन करा बघा. सर्वाधिक स्वच्छ राज्य कोणते आहे? तर बघा महाराष्ट्र. दुसऱ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश छत्तीस, तिसऱ्या क्रमांकावर छत्तीसगड. सर्वाधिक स्वच्छ शहर कोणते आहे? तर इंदोर. इंदोरने सलग सातव्यांदा सलग सातव्यांदा स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार प्राप्त केला आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोणते आहे तर बघा सुरत आणि तिसरा महाराष्ट्रातील नवी मुंबई. सर्वात घाणेरडे शहर कोणते आहे? हावडा, पश्चिम बंगाल. सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? Byrnihat, Meghalaya. Fast mover city award दोन हजार ते तेवीस कोणाला मिळाला स्वच्छता सर्वेक्षणमध्ये? तर पणजी. स्वच्छ राजधानीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? भोपाळ. सर्वाधिक वॉटर प्लस दर्जा मिळणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र. गंगा किनाऱ्यावरील स्वच्छ शहरांच्या यादीत वाराणसी हे अव्वल ठरले आहे. सफाई मित्र सेफ सिटी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? चंदीगड. आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्यातील पुण्यातील सासवड व लोणावळा नगरपालिका सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत. नगरपालिका विचारलं तर सासवड आणि लोणावळा ह्या सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाचे I am P असे सोळा प्रश्न पाहिले आहेत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.